maharashtra बांधकाम कामगार संघटना म्हणजेच आयटेकच्या वतीनं सात फेब्रुवारी रोजी कामगार उपायुक्त कार्यालयावर राज्यव्यापी महाधरणे आंदोलन करण्यात आलं. प्रलंबित नोंदण्या, योजनांचे नूतनीकरण आणि कामगारांना लाभ मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आलं होतं. बांधकाम कामगारांसाठी असलेल्या बत्तीस योजनांचे लाभ अजूनही हजारो कामगारांपर्यंत पोहोचले नाहीत. अनेक कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण प्रक्रियाही रखडली आहे, त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलं.
पोर्टल जे बंद होतं ते सरकारने आंदोलनाच्या रेट्याने सुरू केलेलं आहे वेबसाईट, परंतु बांधकाम कामगारांच्या नोंदण्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे, बांधकाम कामगारांचं नूतनीकरण मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे आणि बांधकाम कामगारांना बत्तीस प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांचे लाभसुद्धा त्याच्यापासून कामगार मोठ्या संख्येने वंचित आहे. त्याचप्रमाणे सुरक्षा संच, अत्यावश्यक वस्तू संच आणि भा भांड्याच्या ज्या किट आहे, गृहोपयोगी वस्तू संच हे निवडणुकीपूर्वी फार मोठा गाजावाजा करून वाटण्यात आले, मात्र लाखोच्या संख्येने बांधकाम कामगारांना त्याच्यामध्ये वंचित ठेवण्यात आलेले आहे आणि म्हणून त्यांनासुद्धा हे सर्व साहित्य मिळालं पाहिजे, ही बांधकाम कामगारांची आजची मागणी आहे.